800, 13,800, 14,000, 14,000 रुपये, 14,000, एक वार, दोन वार, 14,000 रुपये अनिल वापी.
फोटो आला होता. तुला मागं धरा. राजू शेट येऊ द्या.
काय म्हणजे त्याचा मला तो सांगितलं 811 रुपये कॅरेट.
चला ना मग आपल्याला इथं बाबा.
हो दादा, तुमचा आहे का? 811 रुपये कॅरेट. 930 रुपये. रुशन का हो? हे का लेबल टेबल? 700 रुपये एक कॅरेट. मग 2405ला 8 कॅरेट, 300 रुपये कॅरेट. याचं लेबल आहे का? 385 रुपये कॅरेट. 4900ला 9 कॅरेट. नाव नाही लिहित. हे काय आहे? रणधीर धराव बघू दादा. 715. कोणती व्हेरायटी हो? माहीत नाही व्हेरायटी. बघू एकदा. 10,100ला 10 कॅरेट ना? धरा धरा. हे घ्या. कोणती व्हेरायटी हो? अरे यार, व्हेरायटी माहीत नाही ना. चला जाऊ.
सर फोटो नंतर काढ.
दादा, याचं लेबल दे ना एकदा. कोणती व्हेरायटी? आ, 9600ला 8 कॅरेट. कोणती व्हेरायटी? ध्रुवा, इंजा, निर्मल. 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 हे घ्या राजू डी. 1200 गेलं नाही? कोणती व्हेरायटी याची? आ, ध्रुवा. 4900ला 4 कॅरेट ना? 1225 ना? 3100ला 10 कॅरेट. मोबाईलचं काम करावं लागेल. लांबडी कोणती व्हेरायटी दादा ही? कमांडर.
संपदा.
संपदा. संपदा 310 रुपये कॅरेट. चांगलं गेलं. चला बरं. 1500ला 10 कॅरेट. धर दादा. अशा प्रकारचा माल आहे. चांगला माल काय भाव झाला चांगला?
चांगला माल 400 450 रुपये गेला.
सुपर माल गॅलन भरता.
हो, गेला 450पर्यंत गेला.
धन्यवाद काका. 150 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. मित्रांनो, आजचे शिमलाचे बाजारभाव झालेले आहेत 600 ते 775 रुपये कॅरेट. चांगल्या मालाचे बाजारभाव 600 ते 775 रुपये कॅरेट. मेघना नाही.
लय स्कीम राहते तो रे माकडे येऊ.
<laughs>
जा.
415 रुपये कॅरेट. मेघना ना?
हा.
अच्छा, मेघना.
हा.
जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले?
500पर्यंत.
500पर्यंत. ठीक आहे. आणि गावठी वांगे
गावठीचा नाही पाहायला भेटत.
नाही पाहिला का? ठीक आहे. 415 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे.
माझाही फोटो आला पाहिजे.
तुमचा घेतला ना? एकदा गावाचं नाव सांगा.
लखमापूर, दिंडोरी.
तालुका, जिल्हा नाशिक. किती कॅरेट आणले होते आज?
आज होते 10 कॅरेट.
10 कॅरेट आणले का? ठीक आहे, धन्यवाद काका. आपल्या दादर मुंबई 441.
हा, मुंबई.
दादा द्या होय. द्या ना ते फोटो. 470.
घेतलं ना, निवडलं.
470. 56ला 15 कॅरेट. कोणती व्हेरायटी? निर्मल.
निर्मल.
दादा, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
450.
450. आणि हा किती गेला?
350.
350. आणि हलके माल काय भाव चालू आहे हलके?
250, 200, 300.
200पासून आहे नाही का? ठीक आहे, धन्यवाद दादा. आलो आलो. 350 ना. ठीक आहे दादा, नमस्कार. काय आणलं होतं आज? किती कॅरेट आणले? बघू आहे का लेबल? दादाचं पाहू शकता. 4000ला 10 कॅरेट, 400 रुपये. कोणती व्हेरायटी दादा? निर्मल 48. दुधीमध्ये एक नंबर आहे का? निर्मलच चालते का?
सम्राट एक नंबर त्याची एक्सपोर्ट झाली सम्राट.
सम्राट पण आहे का
एक्सपोर्ट झाली, एक्सपोर्ट जास्त भाव येतो.
एक्सपोर्टला? अच्छा, हे निर्मल 400 रुपये कॅरेट. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले?
500 पर्यंत.
500पर्यंत आहे का? ठीक आहे, 400 रुपये कॅरेट. आणि कमीत कमी हलके माल?
150.
150. बदला माल नाही, बदल्याच्या वरची जरा मीडियम माल.
मीडियम 200, 250, 300, 400, 500.
सुपर माल 350 ते 500. ठीक आहे, धन्यवाद दादा. गावाचं नाव काय आपलं?
शिरसगाव.
तालुका, जिल्हा नाशिक. धन्यवाद. तुमचा काय भाव गेला? 2850ला 8 कॅरेट.
जाड माल आहे.
हा काय भाव पडला?
हा 205, 260 रुपये गेला, 360 रुपये.
ठीक, जाड माल नाही का? बरं आहे. घरून किती वाजता आले होते? किती वाजता निघाले?
धरून आम्ही 11 वाजता निघालो.
खूप मेहनत आहे तिकडं. मार्केट म्हणजे हेच मेन मार्केट आहे नाही का?
इकडं भोपळ्याचे व्यापारी कमी राहते ना. ओझर मार्केट आहे जवळ.
प्रीमियम मार्केट आहे, प्रीमियम.
ओझर मार्केट आहे, प्रीमियम मार्केट शेजारी.
मग ओझरला कसा भाव राहतो आणि इथं कसं?
ओझरला नगावर राहतो, पण तिकडे जास्त जाड भोपळा लागतो.
नगावर म्हणजे मी नाही समजलं.
एक नग 26 ते 30 रुपये पडतो.
अच्छा, नगावर राहतं का? आणि इथं
असं सांगायचं किती नग आहे ना आज?
हां,
500 नग असेल, पूर्ण 500, 500 नगाला भाव होतो.
अच्छा, ते गुणीला करायचं पण नगाला भाव इथं
नगाला भाव राहतो तिकडे.
हा माल ओझरला 26 रुपये पडेल, 26 रुपये पडला होता ओझरला.
कॅरेटला. हां, अच्छा, 26 रुपये नग काल ना?
हो,
अच्छा,
पण तिकडे जास्त आवक वाढली की भाव कमी होणार.
असं आहे.
छोटं मार्केट.
त्याचा कुठला नियमच आहे तसा. ठीक आहे, धन्यवाद दादा.
मामा बघू ना, देतो. 4250ला 9 कॅरेट. कोणती शाईन का? Shine variety.
Shine नाही रे, साधी
मग कोणती व्हेरायटी?
शाईन शाईन.
हां तेच ना, शाईन. काय भाव गेली हो? तुमची आहे का?
नाही.
5150ला 10 कॅरेट. कोणती व्हेरायटी? शाईन. 515 ना? 4900ला 7 कॅरेट. कोणती सागर का हो?
हो चालेल.
काकडी काय भाव गेले?
काकी 700.
मित्रांनो अशा प्रकारची चायना काकडी आजचे बाजारभाव झालेले आहेत 600 ते 700 रुपये कॅरेट. 160 रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे 160.
गाडी नंबर काय?
कोणती व्हेरायटी मामा?
500 काय ते नंबर.
घ्या. अशा प्रकारचा माल मित्रांनो.
बेकार आहे पण मोहनराव.
बघू दादा. 245. 100 ओझे आणले का? काय भाव गेली?
ही 245 रुपये.
245. थोडं लेबल दाखव, ते कसं प्रूफ पाहिजेत <laughs> लोकांना. काय काय असेल. 245.
दूध आहे, दूध निसतं.
हा ना, पेढा
पेडा आहे पेडा,
245 रुपये,
खाव्यापेक्षा भारी.
एकदम भारी. 140 रुपये कॅरेट मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे 140.
सुरती
हा.
किती? 9 किलो का?
जास्त आहे. काय परत ते
700, 7 रुपये, 700 रुपये.
750 दिले.
हां, 750 रुपये कॅरेट.
700. हां.
600 का? 600 रुपये कॅरेट. बाबा काय भाव दिला?
6.5 रुपये सांगितलं, 600 रुपये.
600 द्यायचा. 600 रुपये कॅरेट.
कुठला आहे रे?
1100 रुपये.
40 रुपये दे.
1100. 5100 चायना कोथिंबीर. 5100. 5600 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची चायना कोथिंबीर 5600. 8000 रुपये. चायना ना? चायना कोथिंबीर मित्रांनो अशा प्रकारची जोडी आहे. 8000 रुपये शेकडा. गावठी कोथिंबीर मित्रांनो अशा प्रकारची 4600 रुपये शेकडा. 4600. 8400. चांगली करा. गावठी आहे ना ही? हा गावठी आहे ना?
8000 रुपये पाहिला.
प्युअर गावठी. 8400. 4200 रुपये शेकडा मित्रांनो अशा प्रकारचे शेपू आहे. 4200. 4200.
पाऊस यायच्या आधीच काढली का? पाऊस नव्हता. कुठले दादा कांदापात? कुठली, गाव कोणता आपला?
गुळवंच सिन्नर.
काय भाव गेली?
7005.
7005 शेकडा. मग गुडवंस ना?
गुळवंच सिन्नर.
धन्यवाद दादा. 7005. भैया दाखवून द्या बरं. 5200. 5200 रुपये शेकडा मित्रांनो, अशा प्रकारची मिरची आहे. मित्रांनो, बीटाची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. लेबल आहे का तुमच्यावर? लेबल बघून दादा. बीट आणलं ना? बीट 1705 रुपये. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले?
22 रुपये, 20.
22 रुपये, 2200 रुपये क्विंटल. आणि यांचं गेलेलं आहे 1700 रुपये. ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, पत्ता कोबीची आवक पाहू शकता. बाबा, 1 2 3 3 लाईन झाले आज. दादा कोणती व्हेरायटी ही का आपली?
हा.
नमस्कार. <laughs> काय म्हणता? डॉलर का?
डॉलर नाही, वीर.
मग वीर 1850 रुपये.
वीर 333, वीर 333. हा.
हायेस्ट बाजारभाव कुठपर्यंत आहे?
2000.
2000. आणि सरासरी कमीत कमी 15-16, 1400.
15-16. 1400.
ठीक आहे, धन्यवाद दादा. काय म्हणता बाकी? <laughs>
काही नाही.
लेबल आहे का? पाहू द्या बरं.
दाखव, चालू झालं.
10,700 रुपये. जास्तीत जास्त बाजारभाव एवढाच आहे का?
गेला 14-15 गेला.
जास्तीत जास्त किती?
14-15 गेला.
14,000 रुपये क्विंटल वालपापडी आहे ना? आणि कमीत कमी कमी
कमीत कमी 8-9.
8-9 हजार. धन्यवाद दादा. नमस्कार, काय आणलं होतं? वाल आणली का? त्यांच्यासोबत आहात का? ठीक आहे, धन्यवाद.
काय भाव?
काय टाकाल?
अंशू तिकडे अंशू. चलो 10,000,
100,
10,500, 11,000, 11,000 रुपये, 11,000, 11,500, 11,750, 12,000, 12,000, 12,000 रुपये, 12,000, 12,100, 12,200, 12,300, 12,400, 12,500, 12,600, 12,700, 800, 900, 13,000, 13,500.
600. बड़े भैया कर लो भैया, तुम लोग कर लो. घर नाही
600, 700, 800, 13,800, 14,000, 14,000 रुपये, 14,000, एक वार, दोन वार, 14,000 रुपये अनिल वापी.
फोटो आला होता आज. तुला मागं झाला का? राजू शेट येऊ दे.
हलका. अच्छा, अशा प्रकार 2700 रुपये क्विंटल मित्रांनो. व्हाईट ना, 2700 रुपये क्विंटल अशा प्रकारचे भुईमुग शेंगा. 4100, 4100 रुपये शेकडा. थांब, 4100. थांबा ना एकदा माल पाहायचा आहे. कोणती व्हेरायटी?
ती नाही माहित, दुसरीची घेऊन आलो.
तुम्ही दुसऱ्याची आणली का मिरची? 6300 रुपये क्विंटल. माहीत तर असेल ना काही नाव? याला मिरची जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले दादा? जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले
350.
मिरचीचे? अजून
अजून 5 पर्यंत.
कमीत कमी किती आहे?
5.5 पर्यंत.
कमीत कमी 5.5 आणि जास्तीत जास्त 7000, 7.5, 7पर्यंत ना?
हा, 7 पर्यंत.
ठीक आहे, धन्यवाद. काका काय आणलं होतं? मिरची. मिरची आणली का? काय भाव गेली?
5 5.
कोणती व्हेरायटी आहे? नवतेज.
नवतेच नवतेच.
कुठं आहे?
इकडे.
नाही, तिकडं आहे का? जाऊ दे आता. जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत झाले आज?
का?
भाव कुठपर्यंत आहे आज?
6 वाजे, 6 पण येतील.
6पर्यंतच का? ठीक आहे, 63 यांचीच गेली. मित्रांनो, गाजराची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. आजचे नमस्कार सर, गाजर क्या क्या भाव हुआ आज?
गाजर क्या 1200 रुपये लेके 24 रुपये.
1200 से लेकर 2400 तक.
24 रुपया.
सुपर माल ना?
हाँ, सुपर माल 24 रुपये.
अच्छा, ऐसा ये सुपर में आएगा ना ऐसा?
हाँ, सुपर में आएगा.
ठीक आहे, चलो धन्यवाद. आवक पाहू शकता मित्रांनो गाजराची.